मित्र हो, कितीही खा वजन किंवा चरबी वाढणार नाही हे टायटल ऐकून तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटलं असेल, कारण तुम्ही आजपर्यंत काय ऐकलंय, हे खाऊ नका वजन वाढतंय, ते खाऊ नका वजन वाढतंय. त्याच्यामुळे हल्ली बरेच लोक जेवण करताना अक्षरशः भीतभीत जेवण करतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे पदार्थ सांगणार आहे जे तुम्ही मनसोक्त खाऊ शकता आणि मनसोक्त भरपेट खाऊनसुद्धा तुमचं वजन किंवा चरबी वाढणार नाही याची खात्रीशीर गॅरंटी मी देतो. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत एक लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, त्याच्यामागचं शास्त्र समजून घ्या. अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आत्ता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, तुम्हाला शुगर असू द्या, बीपी असू द्या, तुमचं वजन वाढलेलं असू द्या, कोलेस्ट्रॉल वाढलेलं असू द्या किंवा कुठलाही आजार असू द्या, तुमच्या या सगळ्या आजारांच्या मध्ये अतिशय चांगल्या प्रकारे या सगळ्या पदार्थांचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता, तेही कुठल्याही दुष्परिणामाशिवाय. तुमचं पोट देखील भरणार आहे, ते जास्त वेळासाठी भरल्यासारखं राहणार आहे, तुम्हाला सारखं खाऊ खाऊ होणार नाही, तुमच्या शरीरामध्ये कॅलरीज कमी जातील, वाढलेलं वजन कमी होण्यासाठी आणि ते कायमस्वरूपी नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. बऱ्याचदा आपण वजन कमी करत असताना काही दिवस वजन आपण कमी करतो, त्याच्यानंतर पहिले पाढे 55 होतात, वजन वाढून बसतं. परंतु या पदार्थाचा जर तुमच्या आहारामध्ये नियमितपणे समावेश केला तर तुमचं वजन आयुष्यभरासाठी कंट्रोलमध्ये, नियंत्रणात राहील. मित्र हो, आपलं वजन वाढावं का नाही वाढावं, चरबी वाढावी का नाही वाढावी, शुगर वाढावी का नाही वाढावी, याच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट जबाबदार असते, ती म्हणजे आपण खात असलेले आहारातील कॅलरीज म्हणजेच उष्मांक. खरं तर आपल्या शरीराच्या सगळ्या अवयवाचे काम पार पाडण्यासाठी आणि आपली दिवसभराची कामं जी आहेत किंवा साधं उठणं, बसणं, चालणं असेल किंवा इतर काही कामं असेल, या कामाच्यासाठी शरीराला एनर्जी लागते, ताकद लागते आणि ही एनर्जी आपल्याला ह्या कॅलरीज म्हणजे उष्मांकाच्या मधून मिळत असते. वेगवेगळ्या पदार्थांच्या मधून आपल्याला वेगवेगळे उष्मांक मिळत असतात. काही पदार्थ असे असतात ज्याच्यामध्ये जास्त कॅलरीज असतात, काही पदार्थ असे असतात ज्याच्यामध्ये फार कमी कॅलरीज असतात. दिवसभरामध्ये एखाद्या व्यक्तीला किती कॅलरीज लागतात ह्याचा जर आपण हिशोब केला तर सरासरी एखाद्या बैठे काम असणाऱ्या व्यक्तीला 1000 ते 1200 कॅलरीज पुरेशे आहेत. परंतु जर तुमचं काम अजून जास्त असेल, शारीरिक श्रम असेल, हालचालीचं काम असेल, शेतातलं असेल, बांधकाम व्यवसायातलं असेल, अजून काही असेल जिथे स्नायूची हालचाल जास्त होते, हाडांची हालचाल जास्त होते, अशा वेळेला शरीराला जास्त कॅलरीज लागतात. त्यामुळे त्या व्यक्तीच्या कामाच्या स्वरूपानुसार आणि त्याच्या वयानुसार त्याला कॅलरीज लागत असतात. आणि ह्या कॅलरीज आपल्या शरीराला व्यवस्थित पुरत आहेत का नाहीत, त्या कमी होत आहेत का जास्त होत आहेत का, हे ओळखण्याचं साधं परिमाण ते म्हणजे जेव्हा तुमचं वजन उंचीच्या प्रमाणामध्ये जास्त वाढायला लागतं तेव्हा समजून जायचं की आपण घेतलेल्या आहाराच्या माध्यमातून मिळणाऱ्या कॅलरीज आपल्याला अतिरिक्त होत आहेत, जास्तीच्या होत आहेत. या अतिरिक्त कॅलरीज तिथं चरबीच्या, साखरेच्या प्रमाणामध्ये शरीरामध्ये जमा होतात आणि आपल्या शरीराचा स्थूलपणा, लठ्ठपणा वाढतो, चरबी वाढते, शुगर वाढते, बीपी वाढतो, अजून सगळ्याच गोष्टी या लठ्ठपणामुळे आपल्याला व्हायला लागतात. त्याच्यामुळे ही गोष्ट जर तुम्ही लक्षात ठेवली तर तुम्हाला तुमच्या कॅलरीचा अंदाज लक्षात येईल. आता असे पदार्थ कुठले आहेत ज्याच्यामध्ये फार फार कमी कॅलरीज आहेत, ज्याच्यामुळे तुमचं वजन अजिबात वाढणार नाही जास्त खाऊनसुद्धा? त्यामध्ये पहिला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या. मग तुमची मेथी असेल, पालक असेल, चुका असेल, शेपू असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या असतील किंवा फळभाज्यांच्यामध्ये दोडकं असेल, भोपळा असेल, कारलं असेल किंवा वालाच्या शेंगा असतील, चवळीच्या शेंगा असतील, बीन्स असतील, या सगळ्या पदार्थांच्यामध्ये कमी कॅलरीज आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं यांची ग्लायसेमिक इंडेक्स फार कमी आहे आणि त्याच्यामुळे आपल्या कॅलरीज वाढणार नाहीत. आणि अजून एक प्लस पॉईंट या गोष्टींचा आहे, या सगळ्या पदार्थांच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर आहे आणि विटॅमिन्स आहेत, खनिजं जे आपल्या शरीराला लागतात ती मुबलक प्रमाणामध्ये आहेत. याच्यामुळे पोट साफ होण्यासाठी मदत होते. अँटीऑक्सिडंट या पदार्थांच्यामध्ये, फळभाज्यांच्यामध्ये जास्त असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जमा झालेले जे विषारी घटक आहे, जे फ्री रॅडिकल्स आहेत, ते बाहेर काढून टाकण्याची नैसर्गिक ताकद या सगळ्या फळांच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर ह्या पदार्थांचा समावेश तुमच्या आहारामध्ये जास्त करून घेतला तर तुमच्या पोट लवकर भरेल, जास्त वेळासाठी भरल्यासारखं राहील आणि वजन देखील वाढणार नाही, मी खात्रीशीरपणे सांगू शकतो. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं. आता काही जण म्हणतील, डॉक्टर फळं गोड असतात, मग आमची शुगर वाढेल का? अजिबात नाही, ती नैसर्गिक साखर आहे आणि त्याचं देखील प्रमाण आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं ह्यामध्ये देखील आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायचे की अशी फळं जी खास करून आपल्याला सालीसहित खाता येतात, मग तुमची सफरचंद असेल, रोज रोज एक तरी तुम्ही खाल्लंच पाहिजे, पेरू असेल, बोरं असतील किंवा आवळा असेल, अशी फळं जी आहेत किंवा चिकू असेल, स्वच्छ पाण्याने धुवून आपण जर सालीसहित खाल्ला तर त्याच्यामधलं जे फायबर आहे, तंतुमय पदार्थ जे आहेत ज्याला आपण रेचक म्हणतो, ह्याच्यामुळे त्या फळामध्ये साखर असून सुद्धा ती वेगाने रक्तामध्ये मिसळणार नाही, कारण ते फायबर त्या साखरेला जमा करून ठेवेल, गुंतवून ठेवेल आणि रक्तामध्ये हळूहळू सोडलं जाईल तुमच्या गरजेनुसार शरीराच्या. त्याच्यामुळे ही सीझनल फळं जी आहेत तुम्ही आवर्जून खाल्ली पाहिजेत. नॉन सीझनल फळं तुम्ही कधीच खाऊ नका. हे फळं खात असताना तुम्ही जेवणाच्या अगोदर खा, नक्कीच तुमचं पोट चांगलं भरेल, कॅलरीज कमी जातील आणि फायबर आणि इतर जीवनसत्व खनिज गेल्यामुळे चांगली शरीराला मजबूती येईल, तुमची प्रतिकारशक्ती वाढेल, आजारापासून तुम्ही दूर राहाल आणि असलेले आजार दुरुस्त होण्यासाठी मदत होईल. लक्षात ठेवा, निसर्गाने ही फळं त्या त्या सीझनमध्ये आपल्या भल्यासाठीच निर्माण केलेली आहेत, कारण निसर्गाला माहीत आहे की माणसाला या सीझनमध्ये कशाची गरज आहे. त्यानुसार तुम्ही बघा, उन्हाळ्यामध्ये टरबूज आणले निसर्गानं, म्हणजे काय, उन्हाळ्यात आपल्या शरीराला पाणी कमी पडतं, मग आपण टरबूज खाल्लं की आपल्याला तरतरी येते, कारण आपलं डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते, लघवीचं प्रमाण कमी येतं, घाम खूप जास्त अंगावरून जातो,
उष्णता वातावरणातून खूप जास्त असते, त्याच्यामुळे शरीराचं तापमान वाढण्याची शक्यता, पाणी कमी होण्याची शक्यता आणि अशा वेळेला आपण टरबूज खाल्लं तर आपल्याला आराम मिळतो. त्यामुळे सीझनल फळं हा 2 नंबरचा पदार्थ तुम्ही आवर्जून खाऊ शकता. तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे मोड आलेले पदार्थ. मग त्याच्यामध्ये मूग असेल, मटकी असेल, शेंगदाणे असतील, हरभरे असतील, या पदार्थांना जेव्हा तुम्ही मोठमोठे मोड आणून खाता तेव्हा त्याच्यातल्या प्रोटीनची मात्रा जास्त वाढते आणि मोड आणून जेव्हा खाता तेव्हा ते पदार्थ पचायला आणि शरीरामध्ये त्याच्यातली जीवनसत्व, खनिजं शोषून घ्यायला देखील खूप चांगल्या प्रकारे मदत होते. यासोबतच ह्या मोड आलेल्या पदार्थांच्या मध्ये सुद्धा फायबर मुबलक प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळे पोट साफ होण्यासाठी मदत होते. काही जण म्हणतील ॲसिडिटी होते किंवा अजून पोट गच्च होतो, गॅस होतो, असं अजिबात नाही. चांगले मोड आणा, वाटल्यास त्याला थोडंसं वाफवा आणि ते तुम्ही खा. शिवाय अजूनही करू शकता, याच्यामध्ये तुम्ही मोड आलेल्या पदार्थांमध्ये थोडंसं बारीक कांदा चिरायचा आहे, कापले टोमॅटो बारीक चिरायचे आणि ते टाकायचे, थोडंसं काळं मीठ, संधो मीठ त्याच्यामध्ये टाका आणि ते तुम्ही बारीक चावून खा. नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. शुगर पण वाढणार नाही, कॅलरीज पण वाढणार नाही, चरबी पण वाढणार नाही, पोट पण भरेल आणि जास्त वेळासाठी ते भरल्यासारखं राहील.
शरीराला एक नैसर्गिक तंदुरुस्ती येईल. चौथा महत्त्वाचा पदार्थ आहे जे खाऊनसुद्धा तुमचं वजन कधीच वाढणार नाही, उलट ते कमी होईल, ते म्हणजे सॅलड. सॅलड म्हटलं किंवा काय काय येतं, काकडी, टमॅटो, बीट, गाजर आणि कांदा मुळा. ह्या पदार्थांच्यामध्ये फायबर मुबलक प्रमाणामध्ये आहेत. जमिनीच्या खाली येणारे काही पदार्थ आहेत, जसं की कांदा असेल, मुळा असेल किंवा गाजर असेल, बीट असेल, याच्यामध्ये चांगली खनिजे आहेत, चांगली जीवनसत्व आहेत. ते आपल्या शरीराला नैसर्गिक तंदुरुस्ती देतात, आपली प्रतिकारशक्ती वाढवतात, पचनशक्तीचं आरोग्य सुधारवतात, स्नायू आणि सांध्याचं आरोग्य चांगलं सुधारवतात. काकडी, टमॅटो याच्यामधले असणारे जी जीवनसत्व आहेत किंवा त्याच्यामध्ये असणारे काही विशिष्ट पदार्थ आहेत, यामुळे देखील आपलं पोट लवकर भरलं जातं, त्याच वेळासाठी भरतं आणि पोट साफ व्हायला देखील मदत होते. वजन वाढलेल्या वेळेला पोट साफ न होण्याची समस्या जास्त असते. ह्या पदार्थांच्या माध्यमातून आपल्या शरीराला पाणी तर मिळतंच, फायबर तर मिळतंच, सोबतच इतर पदार्थ जे मुबलक आहेत, मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत, ते आपल्या शरीराला चांगले मिळतात आणि त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं सदृढ राहण्यासाठी हे सगळे नैसर्गिक पदार्थ आहेत जे निसर्गाने दिलेले आहेत. कधी कुठेही आर्टिफिशियल किंवा कृत्रिम याच्यामध्ये नाही आहे. प्रोसेस केलेलं, प्रक्रिया केलेलं काहीतरी, अजून त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं, साखर टाकलं, असं अजिबात नाही आहे. त्यामुळे जेवण करताना किंवा जेवण करण्याच्या आधी दोन दोन पीसेस तुम्ही काकडीचे, टमॅटो, गाजराचे, बीटचे जर खाल्लेत बारीक चावून, तर तुमचं पोट लवकर भरेल, ते भरल्यासारखं जास्त वेळासाठी राहील आणि जी भाकरी, भात, चपातीचं प्रमाण आहे तुमच्या आहारामधलं ते तुम्हाला कमी जाईल. याचा परिणाम म्हणून वजन आणि चरबी, साखर देखील नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल.
पाचवा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे डाळी. मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ तुम्ही खात असताना ती घट्ट खाल्ली पाहिजे, शिजवून खाल्ली पाहिजे. याच्यामुळे काय होतं की तुमच्या शरीरामध्ये हवं तितकं प्रोटीन जातं आणि जेव्हा तुम्ही या सगळ्या पदार्थांच्या माध्यमातून प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण वाढवता तेव्हा आपसुकच तुमच्या आहारातून कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी होतं, जे की अत्यंत धोकादायक आहे. आणि दुर्दैवानं भारतीय आहारामध्ये कार्बोहायड्रेट ह्या चपाती, भाकरी, भाताच्या माध्यमातून खूप जातं. पण जेव्हा तुम्ही अशा पदार्थांचा समावेश तुमच्या आहारामध्ये करता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये फायबर आणि प्रोटीन जातं आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्ही किती जरी खाल्लं हे तरी वजन तुमचं वाढणार नाही किंवा इतर देखील आजारांच्यापासून तुमचा बचाव होईल. त्यामुळे डाळ खात असताना शक्यतो तुम्ही घट्ट डाळ खा किंवा तुम्ही मुगाच्या डाळीचं सूप करून खाऊ शकता किंवा वेगवेगळ्या पालेभाज्यांचं सूप किंवा फळभाज्यांचं सूप तुम्ही खाऊ शकता. हे सूप बनवत असताना त्याच्यामध्ये हळद तुम्ही टाकता, अद्रक टाकता किंवा जिरे टाकता, मोहरी टाकता आणि किंचित थोडंसं तेल किंवा थोडंसं तूप याच्यामध्ये जर टाकलं तर अजून चांगली टेस्ट तुम्हाला याच्यामध्ये यायला लागेल. आणि मीठ टाकत असताना शक्यतो काळं मीठ किंवा सेंधव मीठ याच्यामध्ये टाका, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. सहावा महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे आंबट चवीची सगळी फळं, ज्याच्यामध्ये सिट्रिक ॲसिड आणि व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये आहे. जसं की लिंबू आहे, संत्री आहे, मोसंबी आहे आणि पायनॅपल म्हणजेच अमिनस जे आहे याच्यामध्ये असणारं व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंटचं काम करतं, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काम करतं. जेव्हा तुम्ही अशा पदार्थांच्या माध्यमातून व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये घेता तेव्हा तुमच्या आहारातलं जे आयर्न म्हणजे लोह आहे ते चांगल्या प्रकारे शोषलं जातं आणि ते लोह शोषलं गेल्यामुळे रक्तवाढीसाठी तुम्हाला फायदा होईल. रक्त जेव्हा चांगलं शुद्ध होतं, वाढतं, क्वालिटी त्याची सुधारते तेव्हा तुमचं आरोग्य देखील सुधारतं आणि वजन, चरबी, साखर किंवा अजून काही गोष्टी ज्या वाढलेल्या आहेत त्या कमी होण्यासाठी, नियंत्रित होण्यासाठी मदत होईल. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे कांदा आणि लसूण. रोज अर्धा तरी कांदा तुम्ही दिवसभरामध्ये थोडा थोडा खाल्ला पाहिजे. कांद्याची ग्लायसेमिक इंडेक्स लो आहे, कॅलरीज कमी असतात, परंतु याच्यामध्ये असणारे जी पोषक तत्व आहेत ती तंदुरुस्ती देतात. तुमच्या स्नायूला, तुमच्या हाडांना आणि तुमच्या रक्ताला देखील शुद्ध करण्याची ताकद या कांद्यामध्ये आणि लसणामध्ये आहे. रक्ताच्या अतिरिक्त गाठी होण्यापासून बचाव करण्यासाठी लसणामधले ॲलिसिन कंपाऊंड आपल्याला मदत करतात. सल्फर कंपाऊंड लसणामधले आपल्याला रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे लसूण आणि कांदा रोज 2 लसणाच्या पाड्या थोड्याशा सकाळी उपाशीपोटी छोट्या गुळाच्या खड्याबरोबर जर खाल्ल्यात तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. किंवा जेवत असताना मध्ये लसूण आणि कांदा तुम्ही जेवण असताना तोंडी जर लावलात तर खूप चांगल्या प्रकारे तुमच्या कॅलरीज कमी जातील, तुमचं पोट लवकर भरेल, भरल्यासारखं जास्त वेळासाठी राहील. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे पत्ताकोबी, फुलकोबी किंवा तुमचं ब्रोकोली जर तुम्हाला मिळालं तर याच्यामध्ये देखील खूप कमी कॅलरीज आहेत, जास्तीचं फायबर आहे, इतर जीवनसत्व आणि खनिजं आहेत. त्याच्यामुळे तुमचं पोट लवकर भरतं आणि ते जास्त वेळासाठी भरलं गेल्यामुळे, कॅलरीज कमी गेल्यामुळे तुमचं वजन हे पदार्थ जास्तीच्या प्रमाणामध्ये खाऊनसुद्धा वजन वाढणार नाही. आणि सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा पदार्थ आहे जे जास्त खाऊनसुद्धा तुमचं वजन वाढणार नाही ते म्हणजे तुमचे फुटाणे, जे सालीसहित असावेत, जे मीठ विरहित असावेत, मीठ नसावं त्याच्यामध्ये. आणि अजून एक त्याच्यासोबतचा महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे मखाने.
बाजारात थोडेसे महाग आहेत, परंतु औषध गोळ्यापेक्षा तर कमीच महाग आहेत, कारण या पदार्थांच्यामध्ये असणारी जी खनिज पोषक तत्व आहेत, कॅल्शियम आहे, विटॅमिन्स आहेत किंवा मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे, झिंक आहे, ट्रेस एलिमेंट्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत, हे आपल्याला शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे जर जेवणाच्या आधी मूठभर फुटाणे सालीसहित बिना मिठाचे जर खाल्ले तर तुमचं पोट लवकर भरेल, प्रोटीन शरीरामध्ये जाईल, जास्त वेळासाठी ते भरल्यासारखं राहील, कॅलरीज कमी जातील, तुलनेनं इतर पदार्थ चांगले मिळतील. मखाना देखील तुम्ही मध्ये स्नॅक्स म्हणून घेऊ शकता किंवा जेवणाच्या आधी घेऊ शकता. भूक जेव्हा लागते, सहन होत नाही, तेव्हा मखाना थोडंसं प्लेटभर घ्या तुम्ही, कॅलरीज कमी जातील, इतर पदार्थ जास्त जातील आणि तुम्ही मनानं आणि शरीरानं सशक्त व्हाल, तंदुरुस्त व्हाल. त्यामुळे तुमच्या खाण्याचा आणि तुमच्या कामाचा हिशोब ठेवा, टाळ्याबंद ठेवा आणि त्याच्यानुसार तुमच्या कॅलरीज किती लागतात हे तुम्हाला लक्षात येतं. वजन वाढलंय म्हणजे कॅलरी जास्त चालल्यात हे साधा ठोकताळा लक्षात ठेवा. कुठेतरी कॅलरीज कमी करा आणि त्या कॅलरीज कमी करण्यासाठी या सगळ्या पदार्थांचा तुमच्या आहारामध्ये आवर्जून समावेश करा. नक्कीच तुम्ही जास्त खाऊनसुद्धा, पोटभर खाऊनसुद्धा तुमचं वजन वाढणार नाही, साखर वाढणार नाही, चरबी देखील वाढणार नाही, ही मी खात्री देतो. आजपासून हे पदार्थ खायला कोण कोण सुरुवात करणार आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही आवर्जून लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील जास्तीचं खाऊन वजन किंवा चरबी किंवा साखर वाढणार नाही.